नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली ती पण अगदी कधी बघा रात्रीचे 9 वाजलेत. 9 वाजता व्हिडिओला सुरुवात केली का तर एक भाजी बनवायची आणि सकाळच्यासाठी काहीतरी एक पूर्वतयारी करून ठेवायची. तर त्यासाठी आता बाकीचे कामं करून घेतल्यानंतर म्हणून आता <laughs> फ्रेश झाले, चेंज केलं आणि रेसिपी घ्यायला बाकी तिकडे तयारी करून ठेवली, जे बनवायचे त्याच्यासाठी पूर्वतयारी करून ठेवली आता. तर आता काय काय केलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर बघा आता इथे मेथी धुवून ठेवली, मेथीची बनवायची थेपले, तर ही धुवून ठेवली, कापायची आहेत. पण त्या अगोदर काय करते, ही जे सोयाबीन वडी आहे बघा, मी स्मार्ट बाजारातून आणलेली असते ही. पाण्यामध्ये मीठ घातलं एक चमचाभर. दीदीला याची भाजी आवडते. तर हे बघा एक पॅकेट मी 3 वेळा बनवून दिले तिला. तर ही आता अशी भिजत टाकली, माझी ही बाकीची तयारी होईपर्यंत हे चांगले छान भिजल असं एक तासभर तरी मी चांगलं भिजू देणार, खूप कडक असते, थंडच पाण्यात भिजवले. हे ठेवते असं साईडला जरा आता झाकून आणि भाजी कापायला घेते. तर हे बघा हे मेथीचे थेपले करायचे, ते सकाळच्यासाठी मी पीठ भिजवून ठेवते. ते मेथी मी बारीक कापून घेतली, धुवून ठेवलेली स्वच्छ. हे 3 बटाटे घेतले, 4 उकडवले पण मी 3च घेतले. आणि त्यासाठी बघा ह्या ओला लसूण होता तो, हिरवी मिरची, मोठा चमचा भरून जिरं आणि थोडंसं अद्रक मी वाटायला घेतलंय. आणि हे बाकीचे मसाले काढून ठेवले, आता काय काय टाकते. आणि इथं एक कांदा, छोटासा कांदा कापून घेतला मी. कढई गरम व्हायला ठेवली आणि आता हे साहित्य जे लागते ते सगळं काढलंय, चण्याचं पीठ वगैरे. आता पहिले हे वाटून घेते आणि नंतर दाखवते. कढई गरम झाली, पण ही सोयाबीन भिजत घातली ती अजून तशीच आहे, तिला नाही केलं. पहिले हे केल्यानंतर मग सोयाबीनची भाजी बनवणार आहे.
बस बस.
तेल घातलंय, तेल गरम झालंय भरपूर. हे बघा जिरं घातलंय आणि हा कांदा कापून ठेवलाय, कांदा घातलाय. आता यावरतून हे जे वाटून ठेवलंय आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, हे पण यामध्ये घालायचंय. पाणी नाही घातलंय, तसंच बारीक केलेलं आहे. हे थोडंसं बारीक गॅसवर परतून घेते. तर हे थोडंसं परतून घेतलंय असं, यामध्येच हळद घालायची. अर्धा चमचाभर हळद घेतली, मोठा चमचा आहे तो अर्धा चमचा घेतलाय. हे चांगलं तेलामध्ये परतून घेते. हे थोडंसं हलवून घेतलंय आणि हिची भाजी कापून ठेवली, ही भाजी घालायची यामध्ये.
यामध्ये असं हे थोडंसं मिक्स करून घेतले आणि हे जे बोलले 3 तर 4 घेतले, मग एक ठेवलेला बाजूला, तो पण मॅश करून घेतला मी. बटाटा असा हाताने कुस करून घेतलाय आणि हा बटाटा पण यात घालते. आता हे सगळं चांगलं परतून घेते. यामध्ये थोडंसं भाजी कमी झालं तर मीठ घालते मग. आता अंदाज बघून मीठ घालायचंय, कारण पीठ पण भिजवायचंय म्हटल्यावर त्यात पण मीठ असणार आहे. तर हे छोटे 2 चमचे मी छोटे 2 चमचे भरून मीठ घेतलं इथे. थोडासा फास्ट केलाय, पुन्हा कमी करणार आहे. हे चांगलं एकत्र करून घेते. आता गॅस बारीक करते, बारीक गॅस जरा होऊ देते. हे बघा असं झालंय. याच्यावर आणि 2 मिनिटभर पुन्हा झाकण ठेवते थोडंसं. हे 4 वाट्या मी पीठ घेतलेत, तर या 4 वाट्यांना 1 वाटी बेसन घ्यायचेत. हे 1 वाटी भरून बेसन घेतलं यामध्ये. आणि आता इकडे मीठ घातलं, इथे पण थोडंसं मीठ घालायचंय अंदाजाने. पीठ किती आणि भाजीला किती घातले ते. तर आता इथे अंदाजाने मला असं वाटतं इथे 1.5 चमचा मीठ घालायची गरज आहे. 1.5 चमचा मी छोटा छोटा 1.5 चमचा मीठ घातलाय. अर्धा चमचाभर मी ओवा घेतलाय, थोडासा हाताने जरासं असं घासून घेते. अर्धा चमचा घेतलाय ओवा, हा मोठा चमचा आहे. तर हा अर्धा चमचा मी जिरं पावडर घेतली, कारण जिरं भरपूर वापरलंय, जिरं पावडर आहे. हाच चमचा मी अर्धा चमचा धना पावडर आहे. आणि आता अंदाजाने तीळ घेते, अंदाजाने 2 चमचेभर तीळ घातले यामध्ये. आणि यामध्ये आता थोडीशी पुन्हा अजून पीठ भिजवताना हळद घालते. आणि हा अर्धा चमचाभरच मी चवीपुरता एकदम अर्धा चमचा मसाला घातला, गरम मसाला आपला. लाल कुठलं नाही टाकलंय, पिवळे चांगले वाटतात लालपेक्षा. तरी असे चांगले मिक्स करून घ्यायचे, सगळं एकत्र करायचं. ही भाजी झालीत आता इकडे. आता या पिठामध्ये ही भाजी घ्यायची टाकून सगळी. थंड करून घेतली तरी चालेल, गरम असली तरी चालतंय. मळताना थोडंसं हाताला चटका वगैरे बसू नये कोणाच्या, त्याची काळजी घ्या. बटाट्यामुळे थोडंसं खाली लागलंय. आता या भाजीच्याच कढईमध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे कढई गरम आहे, थोडं पाणी पण गरम झालेलं राहील. आणि आपल्याला पीठ भिजवायला लागलं तर हे थोडंसं पाण्याचा पण वापर करता येईल. गॅस पेटावला नाही, फक्त गरम कढईमध्ये टाकलंय. आणि आता हे खाली जे पीठ ठेवलंय आपण, हे हाताला गरम लागेल तर चांगलं असं उलटण्याने चमच्याने कसंही चांगलं मिक्स करून घ्या पहिलं.
कारण खूप गरम आहे. थंड करून कोणी मळलं पीठ तरी चालेल. आणि आता हे झालंय सगळं असं मिक्स. तर हे बघा, अर्ध लिंबू घेतले मी, हे असं हातावर पिळून घेते आणि ज्या बिया येतात त्या आपल्या हातावर राहतात, म्हणजे थोडंसं लिंबाने चांगली चव येते. मी दही टाकते ना, दह्याच्या ऐवजी आता लिंबू. आणि आता मी थोडंसं पाण्याचा हात घेऊन घेऊन हे पीठ असं थोडंसं भिजवून घेते. बघा आता झालंय थंड, जसं लागेल तसं एकदम घट्ट असा गोळा करायचा आहे त्याचा. मळून घेते जरा असं घट्टसर. तर हे बघा, मी त्याच मिश्रणामध्ये जे मेथीची भाजी आणि बटाट्याच्या मिश्रणामध्येच मी असं पीठ भिजवलंय. अजून जरा सुक्कं वाटतंय बघा, अजून व्यवस्थित गोळा होत नाही त्याचा. तर आता हे जे गरम पाणी म्हणजे गरम कढाईमध्ये थोडंसं पाणी घातलंय, जरासं पाण्याचा शिपका देऊन देऊन मी थोडंसं बघा आता 2 चमचेभर पाणी घेतलंय मी इथे. आता हे जसं होतंय तसं थोडंसं पाण्याचा हात घेऊन मी मळून घेते. इतका छान सुगंध येतो ताई याचा. आपण जे चकलीची भाजणी करतो ना, जेव्हा दिवाळीत चकली वगैरे करतो, ते चकलीच्या भाजणीसारखा असा छान सुगंध येतो. कारण गरम मसाला, थोडीशी धना पावडर वगैरे, जिरा पावडर, छान एकदम ओव्याचा वगैरे छान सुगंध येतो बघा असा. तर मी अजून थोडंसं पाणी घेते बघा. आता हे जवळजवळ मी अर्धा कपभर पाणी घेतलंय आणि आता यामध्ये आता याचा चांगला घट्टसर गोळा करून ठेवणार आहे. याला मला फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणून आता थोडं घट्ट ठेवते, तर सकाळच्याला मला जास्त असं पातळ पण होणार नाही म्हणजे मग. चला आता चांगलं मळून घेते हे. हे बघा ताईंनो, असं मी घट्टसर गोळा करून घेतलाय. मला आणि अर्धी वाटी पाणी लागलं, मी अगोदर अर्धी घेतलेलं आणि अर्धी म्हणजे एक वाटी भरून एवढं पाणी लागलेत मला हे पीठ भिजवायला. तरी बघा असं चपात्यांपेक्षा जरा घट्ट ठेवलंय, जे मी चपातीला एकदमच सैल पीठ ठेवते. तर हे बघा असं घट्टसर पीठ आहे जरा. आता हे याला तेल वगैरे काहीच लावत नाही मी. आता हे जरा पंख्याखाली ठेवते, हे पंख्याखाली थंड होईल, नंतर मी याला डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर चला आता हे साईडला ठेवते आणि भाजी बनवायला घेते. हे बघा चांगली दणदणीत एक वाफ काढली मस्त, एकदम सुकी नाही झाली बघा भाजी. कांदा टमाट्याचा असा ओलसरपणा आहे त्यामध्ये, तेल पण खूप नाही झालंय. हे बघा अशी झालीत आपली ही सोयाबीनची भाजी, सोयाबीन वडीची. तर ताईंनो आता हिला मी असं काढत नाही लगेच. आता झाकण ठेवलंय, गॅस बंद करते आणि असंच राहू देते 2 मिनिटभर. असं झाकण ठेवून असं गॅस बंद आहे पण आतल्यात वापरावं म्हणून. तर ताईंनो आता ही भाजी वगैरे झाली, तर किचनवर थोडासा पसारा आहे तो आवरायचा, जराशी भांडी आहेत आता, भांडी वगैरे काय आहे ते. आणि बघा सगळं करोपर्यंत मला 10 वाजले बघा.
आणि घाम किचनमध्ये घाम. बाकी छोटे मोठे पण काय काय काम होते मध्ये मध्ये ते पण करत राहिले. भाजी आणि सगळ्या पिठाची वगैरे तयारी करून ठेवपर्यंत एक तास गेलात माझा. बघा, हाच एक तास जर मी सकाळी केला असता ना तर माझी खूप गडबड झाली असती. म्हणून दीदीला <laughs> डब्यासाठी काहीतरी नियोजन करून करून माझं तयारी करत असते. तर आता सकाळी मी जेव्हा पराठे लाटेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल ताईनो. हे बघा, ते बहिणी नारळ दिलेले तिकडनं, त्यातलं पाणी काढलंय, तांब्याभर पाणी तर निघालंच. साहेब हात काढ थांबा. आणि हे एवढं खोबरं आहे त्यामध्ये, एकदम कोवळं. मला इतकं आवडतं नाही कोवळं खोबरं. साहेब मला काढून देत आहे. हे बघा, असं खोबरं मला काढून देत आहे त्यातून. हे बघा कसलं भारी कोवळं एकदम खोबरं. हे असं मला खूप आवडतं. मला असं जाड नारळाचं खोबरं नाही आवडत आहे. असं भारी लागतं खायला एकदम मस्त. आणि साहेब देत आहे मला इथं काढून. <laughs> नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. देवपूजा वगैरे सगळं झालंय आणि विचार चाललेला की साफसफाई करेल आज, पाडव्याची साफसफाई करेल. हा व्हिडिओ तुम्हाला नंतरच येणार आहे, मध्ये 2 दिवस अगोदरचे कुठले कुठले व्हिडिओ येणार. तर दीदीला इथं ठेवलाय मी चहा आणि दूध घालते. तिला पराठ्याबरोबर चहा पाहिजे. तर आता इथे पराठे करायला घ्यायचे. आता यशला मी अद्रकचं पाणी वगैरे लिंबू दिले, तो आज उशिरा चाललाय जिमला. आणि हे बघा, हे जे रात्री मी पीठ भिजून ठेवलेलं आणि आता चांगलं तासभर झालं मी बाहेर काढून ठेवलं, आता बरोबर झालंय. याचे पटापट तिला मी पराठे बनवून देते. त्यांनी बघा थोडेसे पराठे बनवून घेतले पटकन, का आता मला दीदीला डबा द्यायचा आहे. हे 3 आणि ह्या वरती अर्धा दिलाय बघा. असे हात माझे खराबच आहे अजून, पहिला दीदीचा डबा भरलाय. एकदम छान असे सॉफ्ट पराठे झाले, पण तरी थोडं पीठ माझं घट्ट राहिलं. त्याने मी तुम्हाला सांगेल त्याच्यानंतर. हे बघा 3 पराठे आणि वरतून थोडासा तुकडा दिलाय मी याला. असं खाली फॉईल पेपर आपला ऑडीचा टाकते, कॅचअप दिले आणि थोडीशी तिखट चटणी तिला जसं पाहिजे तसं. तर हा झाला दीदीचा डब्बा, हा दीदी साईडला ठेवते. त्यांनी बघा मी असं पोळपाटाला असं तेल लावून हे मळून घेतलं. दीदीला पहिले थोडेसे एक खायला पण दिलं आणि डब्यात पण दिले. आणि बघा तुम्हाला माझी एक चूक सांगते यातली, हे पीठ माझ्याकडून थोडंसं घट्ट झालंय. तुम्ही जेव्हा करा तेव्हा लगेच मळा, लगेच करा, कारण मला सकाळी अजिबात वेळ नसतो ताईंनो, म्हणून मी रात्रीचं भिजून ठेवते. पण थोडं सैल करायला पाहिजे होतं आणि कारण चण्याचं पीठ आहे, पाणी शोषून घेतले त्याने. तर मी आता हे सगळे असे गोळे बनवून ठेवते आणि लाटायला घेते, तुम्हाला दाखवते. तर बघा असे गोळे करून घेतले मी. आता याला पाहिजे तर थोडंसं पीठ लावू शकता, कारण माझं पीठ थोडंसं घट्ट झाल्यामुळे ना ताईनं चिरतंय पीठ जरा. हवं असलं तर याला असं आपलं चपातीसारखं तेल लावा, थोडंसं पीठ भुरळा, जसं आपण 4 पुडाची चपाती करतो असं करा, किंवा नुसतं गोळा घेऊन लाटलं तरी चालतंय. आता मी थोडंसं पीठ घेतलंय, बाकीचे मी तेलावर लाटून दिले दीदीला. बघा थोडंसं घट्ट झाल्यामुळे ते चिरतीये इकडे तिकडे पराठा थोडासा. जेवढा पातळ पाहिजे तेवढा लाटू शकतो.
जास्त सुकं पीठ लावलं ना ताईनो तर कडक होतं जरा. कमी पीठ लावायचं, जितकं कमी होईल तेवढं कमी पीठ लावायचं. आता हा लाटून झालाय तयार. थोडंसं तेल घालते. हे बघा, एकदम चपातीपेक्षा असं खूप पातळ झालंय. आता हा तुम्हाला मी तेलावरचा लाटून दाखवते बघा. मी आता दीदीला तेलाचेच लाटून दिले, पीठ नाही लावले त्याला. हे बघा, नुसतं तेल लावलंय, पीठ वगैरे काही नाही लावलंय ना त्याला, आतून पण तेल नाही लावलं मी. तेलाचा पटकन लाटला जातो, पिठापेक्षा तेलाचा पटकन लाटला जातो बघा. आणि किती पण पातळ लाटा, खायला चवीला एवढे सुंदर झाले ताईनो, दीदी बोलली खूप छान झाले. आणि पण पातळ होऊ शकतो. तुम्हाला दिसतंय हे साईडने चिरतंय का, तर पीठ घट्ट झालंय म्हणून हे चिरतंय. तेल लावलं तर फुगतो बघा, आतून तेल लावलं तर फुगतो आणि नाही लावलं तर मग असं जास्त फुगत नाही हा पराठा. आणि एक मी कसुरी मेथी नाही घातली, तुम्हाला पाहिजे तर कसुरी मेथी घालू शकता, पण मी विसरले होते. तर ते काढून घेते जाळीवर. आता बघा हा तेलाचा पण, तेलाचा डायरेक्ट असं उचलायचा आणि टाकायचा. हा तेलाचा पण भाजून दाखवते मी तुम्हाला. या पराठ्यावर कशाची गरज नाही, दही किंवा केचप बस झालं, भाजी बिजीची गरज नाही अजिबात. गॅस कमी केला, कमी गॅस थोडासा हो देते असा. तुम्हाला दोन्हीतला फरक दाखवते. हे बघा, तेलावर लाटला तर आणि सॉफ्ट होतोय बघा, आणि सॉफ्ट होतोय. आणि पिठावर लाटला ना थोडंसं असं वाटतं थोडंसं वातड आहे असं होतंय बघा. हा तेलावरचा ना एकदम सॉफ्ट होतो, काहीच हे नाही, खूप छान होतो एकदम मस्त बघा, सॉफ्ट होतो एकदम. तर चला आता हे तुम्हाला दाखवले, बाकीचे सगळे मी करून घेते ताईनो, कारण ताई येतील. आता हे सगळे फटाफट मी गोळे करून ठेवले, हे बनवून घेते. तर ताईनं माझे सगळे पराठे बनवून झाले. हा लास्टवाला दाखवत होते तुम्हाला. हे बघा सगळे पराठे असे छान मस्त, तेल तूप बटर काही पण लावा, छान होता एकदम एकदम मस्त असे सॉफ्ट झाले बघा. तुम्हाला पहिले पण दाखवले, एकदम मस्त होत आहे.
हे झाले. हा लास्टवाला भाजत होते म्हणून म्हटलं ताईंना दाखवा. मी तेलच लावलं, मी तूप वगैरे नाही लावलं. आपल्या घरातले माणसं तूप खाते नाही ताईंनो, फक्त मी एकटी खाणारी. तर असे सगळीकडून छान भाजून घ्यायचे खरपूस. गॅस बंद केलाय. हे बघा सगळे एकसारखे असे, पण मी जाळीवर ठेवले ताई नो. हे बघा असे जाळीवर ठेवले म्हणजे वाफ. हे सगळ्यांना आज फक्त पराठे, दही आणि कॅचअप आहे. तर ताईनं झाले पराठे वगैरे बनवून. हवा एवढी चाललेली बाहेर, तुम्हाला सांगते खूप हवा आहे. आता हे झाडं वगैरे किती हलतायत बघा बाहेर, इतकी हवा चाललेली, पण किचनमध्ये गरम एवढं होतं ना ताईंनो, हालत खराब होऊन जाते. देवपूजा वगैरे सगळं लवकर करून घेतलेलं होतं, पण काय होतं साहेब आणि दिदी तर झोपलेले जाते, मला इकडचं आता कुठलं काही शूट घेता येत नाही ते विंडो वगैरे, मग का असू द्या. <laughs> ते जेव्हा आता दिदीची सकाळची ड्युटी चालू होईल, सकाळी जेव्हा 7ला जाते ना त्यावेळेसच माझा बजेट बसतो. तिची आता 11ची बघा, ती म्हणजे 11ला घरातून जाते, 12:30ची ड्युटी आहे तिला. तर ठीक आहे, असू द्या ताईंनो. आता पराठे वगैरे झाले, तुम्हाला ती सोयाबीनची भाजी आणि पीठ कसं भिजून ठेवलं हे सगळं दाखवलं आहे, आता पराठे करून दाखवले. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.